Audio Jungle.
नमस्कार, आज आपण G NEWS MAHARASHTRAच्या माध्यमातून दोन ठिकाणचे पूल बघणार आहोत. हे पहिला पूल आहे तपशी चिंचोली येथील गाडेवाडी आणि तपशी चिंचोली येथील पूल, ज्यावरून एक मोटरसायकलवाला व्यक्ती वाहून जात आहे. आपण बघू शकता हे दृश्य.
Audio Jungle.
नागरिक त्याला थांब थांब म्हणतात, पण ते थांबायचं का नाव घेत नाही आणि तो पाण्यामध्ये येऊन एक स्टंट करण्यासारखा प्रकार म्हणावं तर एक वावगं नाही. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये पूर्णपणे की हा व्यक्ती मोटरसायकलवरून आलेला आहे आणि पाण्यात वाहून गेला, पण पुढं जाऊन ते झाडाला थांब धरल्यामुळं ते बचावला, कोणत्याही प्रकारची हानी झाली. आणि दुसऱ्या छायाचित्रामध्ये आता आपण बघणार आहोत, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कासल बारकुंदा येथील शेतकऱ्याला JCBच्या साहाय्याने नागरिक बाहेर काढलेत. शेतकरी हा शेतामध्ये अडकला होता.